विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती तसेच अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षांत महाराष्ट्र राज्याच्या प्रतीकांविषयी विचारलं जातं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्याची ही महत्त्वाची प्रतीकं आणि त्याचबरोबर काही आणखी महत्त्वाची माहिती या व्हिडिओत आपण पाहूया. पहिला आहे महाराष्ट्राचा राज्य प्राणी. तर राज्य प्राणी शेकरू, तो एक खारीचा प्रकार आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा राज्य पक्षी हरियाळ पक्षी हा पोपटासारखा दिसतो. त्यानंतर महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू ब्ल्यू मार्मॉन हे महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू आहे. महाराष्ट्राचं राज्य फूल, तर राज्यफूल हे गुलाबी रंगाचं ताम्हण हे फूल आहे. महाराष्ट्राचा राज्यवृक्ष किंवा महाराष्ट्राचं राज्यफळ, तर फळांचा राजा असलेला आंबा. महाराष्ट्राचा राज्यखेळ कबड्डी आहे, भारताचा मात्र हॉकी आहे. महाराष्ट्राचं विचारल्यावर काय सांगायचं? कबड्डी. महाराष्ट्राचं राज्यनृत्य लावणी. बघा, कोळी नृत्य महाराष्ट्राचं प्रसिद्ध नृत्य आहे, परंतु महाराष्ट्राचं राज्यनृत्य विचारलं तर लावणी सांगायचं. त्यानंतर महाराष्ट्राचं राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा, नुकतीच या गीताला राज्यगीत म्हणून मान्यता मिळालेली आहे. आता आणखी काही महत्त्वाची माहिती बघा. महाराष्ट्राची राज्यभाषा ती आहे मराठी. महाराष्ट्राची राजधानी, राजधानीचं शहर आहे मुंबई, की जी भारताची आर्थिक राजधानी आहे. त्यानंतर महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर. याशिवाय महाराष्ट्रामधील विद्येचं माहेरघर ते आहे पुणे. आणखी महत्त्वाची माहिती म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत आणि या 36 जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर किंवा ज्याचं आता नामकरण पुण्यश्लोक अहिल्याबाई देवीनगर असं सुद्धा झालेलं आहे. व याचबरोबर महाराष्ट्राचा सर्वात लहान जिल्हा आहे ते म्हणजे मुंबई शहर. बघा, मुंबई शहर हा एक स्वतंत्र जिल्हा आहे. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशी माहिती मिळत राहील.